कोणत्याही राज्याचे राज्यपालपद मिळवून देण्याचे आमिष दाखवत Nashik च्या एका भामट्याने तमिळनाडूतील शास्त्रज्ञाला 5 कोटींचा गंडा घातलाय. निरंजन कुलकर्णी असं या महाठगाचं नाव असून बिंग फुटल्यानं Nashik सह MAHARASHTRA च्या राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. तमिळनाडूतील शास्त्रज्ञ नरसिम्हा रेड्डी यांनी Nashik च्या मुंबई नाका पोलीस ठाण्यात तक्रार दिल्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आलाय. संशयित निरंजन कुलकर्णी याला Nashik पोलिसांनी नागपुरातून अटक केली आहे. राजकीय व्यक्तींशी संबंध असल्याचे सांगत दिल्लीत एका कार्यक्रमात संशयित आरोपी कुलकर्णी आणि तक्रारदार रेड्डी यांच्यात ओळख झाली होती. वर्षभरापासून संशयित आरोपी आणि तक्रारदार यांच्यात संवाद सुरू होता. मात्र काही महिन्यांपूर्वी कुलकर्णी यांच्याकडून राज्यपाल पदाबाबत काहीही होत नसल्यानं आणि दिलेले पैसेही परत देत नसल्यामुळे रेड्डी यांनी Nashik पोलिसांकडे धाव घेतली. संशयित निरंजन कुलकर्णी हा नागपूर येथील वैश्विक सामाजिक संस्थेचा सभासद असून त्याच संस्थेच्या नावावर मिळालेल्या 5 कोटींपैकी 2 कोटी 40 लाखांची 16 एकर जमीन घेतली आहे, तर 2 कोटींची आपल्या वडिलांच्या नावावर FD केली आहे, तर 60,000 रुपये रोख घेतले होते. निरंजन कुलकर्णी याला हाय प्रोफाईल लाईफस्टाईल जगण्याची हौस होती. तो आपल्या गाडीवर खासदारकीचा लोगो लावून देखील फिरत असे. अनेक मोठ्या नेत्यांच्या सोबत संबंध असल्याचे भासवण्यासाठी त्यांनी मॉर्फ फोटो केल्याचे पोलीस तपासात समोर आले. सामाजिक कार्यकर्ता म्हणून तो नागपूरसह दिल्लीत वावरत असल्याचं समोर आलंय. रेड्डी यांचे एक नातेवाईक माजी खासदार आहेत. त्यांना राज्यपाल करण्यासाठी ही रक्कम कुलकर्णी याने घेतल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. संशयित कुलकर्णीसोबत संपूर्ण प्रकारात असलेल्या साथीदारांच्या मागावर Nashik पोलिसांची काही पथके आहेत. जसजसा पोलिसांचा तपास पुढे जातोय तसतसे प्रकरणाचे धागेदोरे वाढतच चाललेत. त्यामुळे हे प्रकरण कोणत्या दिशेला जातंय याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
काल मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे फिर्यादी नरसिंह रेड्डी यांनी अशी फिर्याद दिली की माझी बऱ्याच राजकीय व्यक्तींशी ओळख आहे, मी त्यांच्या मार्फतीने तुम्हाला राज्यपाल हे पद मिळवून देऊ शकतो असं म्हणून पैशांची मागणी केली. त्यामध्ये 5 कोटी रुपये त्यांनी स्वीकारलेत, म्हणजे अकाउंटला जवळपास 4 कोटी 40 लाख आणि बाकी 60 लाख रुपये रोख.
हो. तर नेमका हा आरोपी कोण आहे आणि जे फिर्यादी आहेत तर त्यांचा एकमेकाशी संबंध कसा आला होता, दोघांचं काय बॅकग्राऊंड आहे?
आरोपी हे निरंजन कुलकर्णी म्हणून Nashik रोड येथील राहणारे आहेत आणि दिल्लीला त्यांची फिर्यादी यांच्याशी ओळख झाली होती.
हो. या प्रकरणामध्ये अजून कोणी आहे का? कारण नागपूरला पण आपलं पथक गेलं अशी माहिती मिळते.
यामध्ये निरंजन कुलकर्णी आणि नागपूर येथील विनोद दाडे व त्याचे काही सहकारी यांची वैश्विक सेवा फाउंडेशन म्हणून एक संस्था आहे.
हो.
त्या संस्थेमध्ये शेती जमीन खरेदी करण्यासाठी हे पैसे त्यांनी घेतले असेही सांगितले त्यांनी.
तर ही जी रक्कम आहे 5च कोटी मागितली होती की अधिक रक्कम मागितली होती आणि त्यानंतर 5 कोटी मिळाले होते?
त्यामध्ये टोटल 15 कोटी लागतील, त्यातले 5 कोटी मला द्यावे लागतील असं तो म्हणतो.
कुठल्या राज्याचं राज्यपाल पद मिळवून देतो असं काही सांगितलेलं का?
असंही काही नाही, कुठल्या तरी एका राज्याचं मिळून दिलं असं सांगितलं होतं.
तर पण हा रेड्डी कोण आहेत, म्हणजे त्यांचा व्यवसाय काय आहे, त्यांचं काय बॅकग्राऊंड आहे?
ॲक्च्युली नरसिंहा रेड्डी जे आहेत त्यांचे कोणी नातेवाईक आहेत, ते आमदार आणि खासदारही राहिलेले आहेत.
हो.
त्यांना राज्यपाल बनवण्यासाठी हे पैसे आरोपीने स्वीकारलेले आहेत.
कुठल्या राज्यातले पदाधिकारी, खासदार आणि आमदार आहेत ते कुठल्या पक्षाचे?
ते आंध्र प्रदेशमधील आहेत.
तर आणि हे कोणी शास्त्रज्ञ आहेत अशी पण माहिती मिळाली.
हो, ते IT engineers आहेत, त्याचबरोबर ते रिसर्चमध्येही आहेत.
आता काही पैशांची रिकव्हरी झाली की काय?
आरोपीकडे 4 लाख रुपये मिळालेले आहेत आणि अकाउंटला ट्रान्सफर जे अमाऊंट आहे त्यातले आरोपीने FD केलेले आहेत आणि जे काय 2 कोटी इतके अमाऊंटची शेती खरेदी केलेली दिसत आहे.
हो.
NTV news Marathi, Nashik.